या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
कुडाळ तालुक्यात रस्त्यांची झालेली दयनीय अवस्था आणि प्रशासनाच्या दुर्लक्षावरती लक्ष वेधून घेणारे बॅनर सध्या चर्चेचा विषय ठरले आहेत. प्रवाशांना मोबाईल चार्ज करण्याची सुविधा मिळावी या उद्देशानं कुडाळ बस स्थानकात आमदार निलेश राणे यांच्या हस्ते मोबाईल चार्जिंग स्टेशनचं लोकार्पण करण्यात आलं. रानबांबुळी ते जिल्हा मुख्यालय जोडणारा महत्त्वाचा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झाला असून प्रवाशांसह रुग्णांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. सावंतवाडीच्या मधला वार्डमध्ये एकत्रित गणेश विसर्जन होतं. सर्वत्र गणेशोत्सवाची धूम सुरू असताना येथील एक अनोखी परंपरा गेल्या 40 वर्षांपासून जपली जात आहे. मासेमारी हंगाम सुरू झाल्यावरती आता मलपी येथील ट्रॉलर्सनी धुडगूस घातलाय. स्थानिक मच्छीमारांमध्ये यामुळे संतापाची लाट आहे. सागरी कायद्याअंतर्गत कठोर कारवाईसाठी मत्स्य व्यवसाय विभागाकडून सज्जता ठेवण्यात आली असून कारवाई सुरू आहे, अशी माहिती सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय सागर कुवेसकर यांनी दिली आहे. कुडाळ तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या खात्यामार्फत पिंगुळी ते पाट आणि पिंगुळी ते मढ या रस्त्यांच्या कामांची चौकशी व्हावी अशी मागणी शिवसेनेच्या अतुल बंगे यांनी केली आहे. कुणकेश्वर इथं राहणारे पुंडलिक नाणेरकर यांच्या निवासस्थानी साकारलेल्या श्रीकृष्ण गोवर्धन देखाव्याच्या माध्यमातून निसर्गाच्या संवर्धनाचा संदेश देण्यात आला आहे. आमदार निलेश राणे यांना मंत्रिपद मिळावं यासाठी कार्यकर्त्यांनी सिंधुदुर्गच्या राजाला साकडं घातलं. जिल्ह्यात आज एकदिवसीय गौरीचं विधिवत आवाहन तसंच पूजन ठिकठिकाणी करण्यात आलं. मडगावच्या दिशेने जात असलेल्या नेत्रावती एक्सप्रेसमधून पडून अमित राजभर या युवकाचा मृत्यू झाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात महावितरणचा भोंगळ कारभार सुरू असून गणेशोत्सवातील 5 दिवसात 2 ठिकाणी विद्युत अपघात होऊन 2 व्यक्ती मृत्युमुखी पडल्या आहेत. या संदर्भात काम करणाऱ्या विद्युत निरीक्षक कार्यालयाचा कार्यभार रायगड जिल्ह्यातून हाकला जात आहे. सिंधुदुर्गच्या नूतन जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी पालकमंत्री नितेश राणे यांची ओम गणेश निवासस्थानी भेट घेतली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओबीसी समाजानं 27% ओबीसी आरक्षणात मराठा समाजाचा समावेश करू नये अशी ठाम भूमिका व्यक्त केली आहे. कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी सावंतवाडीतील घरगुती गणपतींचं दर्शन घेतलं आहे. यंदाच्या गणेशोत्सवात रेल्वे प्रशासनानं केलेल्या विशेष नियोजनामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला आहे. रेल्वे प्रशासनानं अंदाजे 380 विशेष रेल्वे फेऱ्या चालवून एक नवा आदर्श निर्माण केला आहे. मुंबई गोवा जुन्या महामार्गाला कोलगाव ITI जवळ रस्त्याच्या कडेने मोठं भगदाड पडल्यानं हा मार्ग एकेरी मार्गानं सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होत आहे.
7 दिवसांच्या गणरायांचं मंगळवारी विसर्जन झाल्यानंतर आता बहुतांश चाकरमानी परतीच्या प्रवासाला लागले आहेत. त्या पार्श्वभूमीवरती एसटी महामंडळही सज्ज झालं आहे. परतीच्या प्रवासासाठी 258 गाड्यांचं बुकिंग झालं आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून नवीन कुर्ली येथील सामाजिक कार्यकर्ते प्रदीप उर्फ बाळा कामतेकर यांच्यासह अनेकांनी विधानसभा प्रमुख मनोज रावराणे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवलीचे कार्यकारी अभियंता दिनेश बागुल यांनी पालकमंत्री नितेश राणे यांची कणकवली येथील ओम गणेश निवासस्थानी भेट घेतली. कोकरल येथे गणेश विसर्जन स्थळी साफसफाई करण्यासाठी गेलेल्या सूर्याजी कुबल या युवकाचा विद्युत वाहिनींचा स्पर्श होऊन जागीच मृत्यू झाला आहे. कणकवली तालुक्यात पोलिसांकडून अवैध धंद्यांवरती धाडसत्र सुरूच आहे. सोमवारी सायंकाळी स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी कलमठ बाजारपेठ येथे धाड टाकून 20,500 रुपये किमतीची गोवा बनावटीची दारू जप्त केली आहे. कणकवली तालुक्यातील बीडवाडी साटमवाडी येथील सोनाली राजेंद्र साळसकर या विवाहितेचा आकस्मिक मृत्यू झाला आहे. मध्य महाराष्ट्र, कोकण व गोवा किनारपट्टीसह मराठवाडा व विदर्भात तुफान पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आझाद मैदानात उपोषणास बसलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्याचं जाहीर करताच कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला आहे. कणकवलीत गोवा बनावटीची दारू गैरकायदा बिना परवाना आढळल्याप्रकरणी किशोर अंकुश निगरे याच्यावरती कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी नडगिवे देऊळवाडी येथील आंबा काजू बागेत मंगळवारी केली आहे.